नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा व्यक्तीची गोष्ट सांगणार आहे ज्याने आयुष्यात आलेल्या प्रत्येक अपयशाला एक आव्हान मानलं आणि जिद्दीच्या जोरावर यशाचं शिखर गाठलं. ही कथा आहे साताऱ्यातील विशाल केंजळे यांची, ज्यांनी एका वर्षात तब्बल अकरा सरकारी परीक्षा पास करून आपलं आणि आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण केलं. विशाल यांचा जन्म साताऱ्याच्या गोवे गावात झाला. त्यांचं घर शेतीवर आणि वडिलांच्या कारखान्यातल्या कामावर चालत होतं. घरची परिस्थिती तशी बेताचीच होती, पण विशालला लहानपणापासूनच काहीतरी मोठं करायचं होतं. आपलं आणि आपल्या आईवडिलांचं दारिद्र्यातलं जीवन बदलायचं होतं. त्यांनी गावातील शाळेत प्राथमिक शिक्षण घेतलं आणि त्यानंतर साताऱ्याच्या कॉलेजमध्ये शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी देशसेवा करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी भारतीय वायुसेनेतही सेवा दिली, पण त्यांच्या मनात सरकारी अधिकारी होण्याचं स्वप्न कायम होतं. सरकारी नोकरी मिळवणे, त्यातही एका वर्षात तब्बल अकरा परीक्षा पास करणे हे केवळ स्वप्नातच शक्य आहे असे आपल्याला वाटू शकते, पण विशालने ते स्वप्न वास्तवात आणले. त्यांच्या यशाची यादी खूप मोठी आहे. त्यात काही प प्रमुख परीक्षांचा समावेश आहे. जून दोन हजार चोवीस रोजी कालवा निरीक्षक, जलसंपदा विभाग, तर ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये आरोग्य सेवक म्हणून सातारा जिल्हा आरोग्य विभागात, तर डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये पोलीस कॉन्स्टेबल म्हणून राज्य उत्पादन शुल्क विभागात, तर एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये कनिष्ठ सहाय्यक म्हणून सातारा जिल्हा परिषदेमध्ये, जून दोन हजार पंचवीसमध्ये वरिष्ठ लिपिक कारागृह विभागामध्ये, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये लोकसेवा आयोगाची स्पर्धा परीक्षा, तर इतर मागास बहुजन कल्याण विभागात पुणे येथे आज विशाल यांची इतर मागास बहुजन कल्याण विभागात पुणे येथे लिपिक पदावर निवड झाली आहे. त्यांनी दाखवून दिले की परिस्थिती कितीही वाईट असली तरी कठोर परिश्रम आणि जिद्दीच्या जोरावर आपण यशस्वी होऊ शकतो. विशाल केंजळे यांच्या यशाने आपल्याला एक महत्त्वाचा संदेश दिला आहे. कधीही निराश होऊ नका. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. त्यांनी सांगितलं की गरीब घरात जन्माला आलो म्हणून रडत बसायचं नाही, तर परिस्थितीशी दोन हात करून यशाकडे वाटचाल करायची असते. विशाल यांचे यश हे केवळ त्यांच्यासाठीच नाही, तर महाराष्ट्रातील हजारो तरुणांसाठी एक प्रेरणास्थान आहे. त्यांच्या या प्रवासाने दाखवून दिलंय की यशासाठी योग्य दिशा, कठोर परिश्रम आणि सातत्य खूप महत्त्वाचं आहे. विशाल केंजळे यांची ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.